महामृत्युंजय मंत्रअत्यंत प्रभावी आहे. महामृत्युंजय मंत्रनियम आणि फायदे. या मंत्राचा उल्लेख ऋग्वेद ते यजुर्वेदात आढळतो. संस्कृतमध्ये महामृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारी व्यक्ती. म्हणूनच भगवान शिवाची स्तुती करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. सनातन धर्मातील सर्व देवांमध्ये भगवान भोलेनाथांचे स्थान सर्वोच्च आहे. त्यांना देवांचा देव महादेव म्हणतात. कालांमध्ये शिव हा महाकाल आहे. त्याच्या कृपेने सर्वात मोठे संकट किंवा काळही माणसाचे नुकसान करू शकत नाही. भगवान शंकराच्या अनेक चमत्कारिक मंत्राचे वर्णन शास्त्रात करण्यात आले आहे. यातील एक महामृत्युंजय मंत्र आहे. जर तुम्हाला भयमुक्त, रोगमुक्त जीवन हवे असेल किंवा अकाली मृत्यूच्या भीतीपासून स्वतःला दूर ठेवायचे असेल तर भगवान शंकराच्या सर्वात प्रिय महामृत्युंजय मंत्राचा जप करा. महा महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. या मंत्राचा उल्लेख ऋग्वेद ते यजुर्वेदात आढळतो. संस्कृतमध्ये महामृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय विजय मिळवणारी व्यक्ती. म्हणूनच भगवान शिवाची स्तुती करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. शिवपुराणानुसार महामृत्युंजय मंत्राच्या जपाने जगातील सर्व सर्व दुःखापासून मुक्ती मिळते. चला तर मग आज जाणून घेऊया महामृत्युंजय मंत्राचा अर्थ आणि त्याचे महत्त्व. महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधन मृत्युर्मोक्षममृतम. महामृत्युंजय मंत्राचा अर्थ, हे त्रि हे त्रिनेत्रीधारी महादेवा, आम्ही सर्वजण तुझी पूजा आराधना करतो, जो आमचे पोषण करतो. ज्याच ज्याप्रमाणे फळं हे फांदीच्या बंधनातून मुक्त होत असतात, त्याचप्रमाणे आम्ही मृत्यू आणि नश्वरतेपासून मुक्त होऊ. हे देवा, आम्हास पुन्हा पुन्हा संसार चक्रामध्ये अडकवणारा अडकवणाराचा मृत्यूच्या विळख्यातून आम्हास बाहेर काढ आणि आम्हाला अमृतत्व प्रदान कर. आम्ही हा संसार सोडून तुझ्या चरणाशी येऊ आणि अमर होऊ, असा तू आम्हाला आशीर्वाद दे.
महामृत्युंजय मंत्राचा जप केव्हा व कसा करावा? महामृत्युंजय मंत्राचा दीड लाख वेळा जप करावा. जर तुम्ही सव्वा लाख वेळा करू शकत नसाल तर तुम्ही एकशे आठ वेळा जप देखील करू शकता. श्रावण महिन्यात या मंत्राचा जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. पण या मंत्राचा जप इतर कोणत्याही महिन्यात करायचा असेल तर सोमवारपासून सुरुवात करा. या मंत्राचा जप करताना रुद्राक्षाची जपमाळा वापरावी. महामृत्युंजय मंत्राचे फायदे. या मंत्राच्या प्रभावाने माणसाच्या अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. या मंत्राच्या जपाने भगवान शिव नेहमी प्रसन्न होतात आणि मनुष्याला कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने रोगांचा नाश होतो आणि मनुष्य रोगमुक्त होतो. ज्या व्यक्तीला धनप्राप्तीची इच्छा असेल त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. मित्रांनो, जर आपल्याला माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.